नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर ड्रायव्हिंग टेस्टमध्ये मोठा बदल झालेला आहे. टेस्टसाठी आता आर टी ओमध्ये जाण्याची गरज नाही आहे. नवीन नियम लागू झालेले आहेत. काही नवीन नियम लागू असणार आहेत. त्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, digital vaibhav यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक प्रेस करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर आता ड्रायव्हिंग टेस्टसाठी आर टी ओमध्ये जाण्याची गरज लागणार नाही. तर वाहन चालवण्यासाठी आवश्यक असणारी म्हणजे ड्रायव्हिंग लायसन काढण्यासाठी आतापर्यंत आर टी ओमध्ये जाऊन ड्रायव्हिंग टेस्ट घेणे आवश्यक होते. परंतु आता आर टी ओत न जाता ड्रायव्हिंग प्रशिक्षण देणाऱ्या संस्थांमध्येच आता ही टेस्ट देण्यात येणार आहे. त्यामुळे संस्थांना त्यासाठी मान्यता देण्यात येणार आहे. त्यामुळे रस्ते व परिवहन महा मार्ग मंत्रालयाने जाहीर केलेले नवीन नियम एक जूनपासून लागू होणार आहे. त्यामुळे आता महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे अजून तर मग नवीन शुल्क लागू झालेलं आहे. ते काय शुल्क, किती शुल्क असणार आहे? तर ड्रायव्हिंग लायसन्ससाठी, लर्निंग लायसन्ससाठी एकशे पन्नास रुपये, तर लर्निंग लायसन्स चाचणी शुल्क पन्नास रुपये, ड्रायव्हिंग टेस्ट शुल्क तीनशे रुपये, ड्रायव्हिंग लायसन दोनशे रुपये, लायसनचे म्हणजे नूतनीकरण रिन्युअल करायचे असेल तर दोनशे रुपये, दुसऱ्या वाहनाचे अतिरिक्त लायसन म्हणजे पाचशे रुपये, असे नवीन शुल्क लागू झालेले आहेत. आणि आता ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्रासाठीही नवीन नियम असणार आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तसेच आपल्या टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनलला मी तुम्हाला ही माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. लवकर जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. तसेच अजून कोणते नियम लागू झालेले आहेत? ते जुने वाहने बंद बाद होणार आहे. तसेच कठोर दंड लावण्यात आलेले आहेत. तसेच अर्ज करण्यासाठी आता मोजकेच कागदपत्र लागणार आहे. त्यामुळे आता ड्रायव्हिंग लायसन मिळण्यासाठी सोपा मार्ग उपलब्ध झालेला आहे. असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. सर्व मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.